हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण खूप दिवसांना भेटत आहोत. सगळ्यांच्याकडचे गणपती बाप्पा गेले असतील आपल्या आपल्या गावाला. आता आजपासून आपण एक हेल्दी वेल्दी डिश जरा करायला शिकूयात. जे हेल्थ कॉन्शियस असतील, ज्यांना आपल्या तब्येतीचं हे जास्त असेल, अशा लोकांसाठी आपण आज आजच्या दिवसापासून वेगवेगळ्या रेसिपी करायला शिकूयात. आता इथं मी घेतलेलं आहे, म्हणजे आज आपण करायला बघायचं आहे ओट्सचे दहीवडे. आता ह्याच्यासाठी काय काय साहित्य घेतले बघा. ह्याच्यासाठी तर ओट्स लागणार आहे. ओट्स घेतले मी एक बाउलभर असं बा भरून ओट्स घेतलेले. हे दोन ते तीन चमचे आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे. एक वाटी बेसनचं पीठ घेतले, त्यातलं अर्धी वाटी बेसनचं पीठ घालायचं. त्याच्यानंतर दही वडे म्हटल्यावर दही हे लागणारच सजावटीसाठी आणि स्वाद वाढवण्यासाठी. कोथिंबीर इथं घेतलाय, कढीपत्ता. आता त्याच्यामध्ये घालायला हिंग घेतलाय थोडासा, जिरे घेतले, चवीप्रमाणे मीठ आणि दही गोड करायचं आहे त्यामुळे आपल्याला लागणार आहे इथं साखर आणि फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. आता इथं आपण काय करायचं आहे, हे ओट्स आहेत ना, हे सुरुवातीला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे आहेत, भिजवायचे नाही आहेत. हे आहेत आपले आपले इन्स्टंट ओट्स आहेत. हे आता इन्स्टंट ओट आपल्याकडं पॅ पॅकेज मिळतं डीमार्ट किंवा आपल्या मॉलमध्ये, ते घेतलेले आहेत मी. तुमच्याकडं रोल्ड ओट्स असले तर भ भिजवून घ्या, नाहीतर इन्स्टंट ओट अस ओट्स असले तर नुसते मिक्स. आता इथं आपलं हे ओट्स मिक्सरला काढून झालेले, हे आपण एका बाउलमध्ये घालून घेऊयात. ओट्स ह्याच्यात मी एक छोटीशी टीप देते तुम्हाला. जर ओट्स तुमचे इन्स्टंट ओट्स जर मऊ पडले असले तर वाटले जात नाही, त्यासाठी थोडेसे त्याला आपण गरम करून घ्यायचे, जास्त भाजायचे नाहीत, नुसतं गरम करून घ्यायचं आणि गार झाल्यानंतर मिक्सरला काढायचं. आता हे मी ओट्सचं हे घेतलेलं आहे. हे गर मला नवीन असल्यामुळं मला त्याला हे करा भाजून घ्यावं लागले नाही. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. एक वाटी बेसनचं पीठ घेतले, त्यातलं अर्धी वाटी बेसनचं पीठ घालायचं. आता हे ओट्स घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण कुरकुरीतपणा यासाठी आपण दोन चमचे ह्याच्यात तांदळाचं पीठ घालून घेऊयात.
ह्याच्यात आपण घालूया जिरे आणि हिंग. जिरे एक थोडेसे घाला आणि हिंग एक चिमूटभर होईल एवढा घाला हिंग. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात. तुमच्या चवीप्रमाणे जे असेल ते ह्याच्यामध्ये घालून घ्या. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घालून घेतल्यानंतर ह्याला थोडं थोडं पाणी घालून आपण मिक्स करून घेऊयात. पहिल्यांदा एकदम पाणी घालू नका, थोड्या थोड्या हे ना त्याच्यामध्ये आपण घालून मिक्स करून घेऊयात. हे आपलं पाणी घालून मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याला आपल्याला एकसारखं फेटून घ्यायचं आहे एकाच दिशेनं. आता हे हातानं फेटणं अवघड आहे, तेवढ्यासाठी मी इथं बीटरनं बीट करते. तुमच्याकडं जे हँड बीटर असतील त्या बीटरनं तुम्ही बीट केलं तर इलेक्ट्रिक बीटरनं, किंवा तुमच्याकडे हँड बीटर असला तर त्यांना बीट करून घ्या. हे आता आपण बीट आता हे आपलं फेटून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण किंचितसा सोडा घालूया. हाय आपण एवढासा सोडा घालूया, जास्त नाही ला घालत, अगदी थोडा. ह्याच्यातला अर्धा घातला तरी चालतोय, म्हणजे आणखीन हलके आणि चांगले होतील. ह्याला आपण एकदा फेटून घ्या परत. हे आपले फेटून झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि थोडासा कढीपत्ता घालूया आणि ह्याला मिक्स करून घेऊया. आणि एका बाजूला मी आता तेल तापत ठेवलेलं आहे, हे आपण आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता एका बाजूला मी तेल तापत ठेवलेलं आहे, त्या तेलामध्ये आता आपल्याला हे सोडून घेऊयात. आता मी कोथिंबीर आणि कढीपत्ता, जिरे, हिंग घालून एकत्र करून घेतलेलं आहे. एअर जा जनरेट केलेली आहे, थोडासा सोडा घातलेला आहे. आता ह्याच्या पुढं आपण ह्याला तळून घेऊयात. थोडंसं तेल तापलं की आपण तळायला घेऊयात. आता आपण ह्याच्यामध्ये आणि ह्याला आपण आता मंद गॅसवर खरपूस तळून घेऊया आणि तोपर्यंत तिकडं आपण जे दही आहे, गोड दही, ते करायला घेऊयात. आता हे आपण आधी तळायला टाकूयात आणि आता आपण दह्याची प्रोसिजर करायला घेऊयात. तर इथं आपण जे दही लागणार आहे दहीवड्यासाठी त्याची तयारी करायला घेऊया. ह्याच्यासाठी काय काय लागणार आहे बघा. इथं मी घेतलेलं आहे दही, एक बाऊल भरून दही घेतलेलं आहे, कोथिंबीर, फोडणीसाठी कढीपत्ता घेतलेला आहे, इथं घेतलेलं आहे मी चवीप्रमाणे मीठ आणि साखर, गोड दही व्हायसाठी साखर घेतली. आता ह्याच्यामध्ये आता आपण बा दही तयार करायला घेऊया. इथं आता आपण ह्याच्यामध्ये पहिल्यांदा दही काढून घेऊया. आता हे आपण बीटरनं हँड बीटरनं बे एकत्र करून त्याच्या गुठळ्या फोडून घेऊयात आणि एकसारखं करून घेऊयात. हे बघा, मी दाखवते तुम्हाला. त्या पद्धतीनं तुम्ही ह्याला बीट करून घेतल्या घेऊ घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये गुड बारीक बारीक हे एकसारखं व्हायला पाहिजे. आता हे बघा, हे ह्याला आपण एकसारखं करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण चवीप्रमाणे मीठ आणि साखर घालून घेऊया. आता ह्याच्याप्रमाणे हे दही थोडंसं गोड असते, त्यामुळे ह्याच्यात साखर आहे ती आपण जास्त घालून घेऊया. आणि ह्याच्यात थोडंसं मीठ, चवीप्रमाणे मीठ घालून घ्या. ह्याच्यात आपण मिर हे ल मिरची आणि आल्याचा ठेचा घातला तरी पण चालते, पण मी इथं वरून हिरवी चटणी घालणार आहे त्यामुळे ह्याला घातलेलं नाही. आता हे आपण एकत्र करून घेऊया सगळं आणि ह्याला वरून आपण मोहरी आणि जिऱ्याची फोडणी देऊयात. हे आता आपलं सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण इथं वड्याचं दही केलेलं आहे, त्याच्यासाठी आपण इथं फोडणी टाकायला घेऊया. आता हे तापत ठेवलेलं आहे तडका पॅन, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल गरम करत ठेवूया. आता ह्याच्यासाठी मी काय काय घेतलंय बाबा साहित्य. इथं घेतलेलं आहे जिरे, मोहरी, कढीपत्ता घेतलाय आणि सजावटीसाठी कोथिंबीर घेतले. दही आपण फेटून घेतलेलं आहे. आता इथं तेल तापलेलं आहे, हे आपण आता जिरे मोहरी टाकून घेऊया.
थोडासा हिंग टाकूया. हे बंद करूया आणि ह्याच्यामध्ये आता आपण कढीपत्ता टाकूया. आता ही जी फोडणी आहे ती आपण आता दह्यावर ओतून घेऊया. गॅस बंद करूया आणि आता ही फोडणी आपण दह्यावर घालून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही ही फोडणी दह्यावर टाकून मिक्स करून घ्या. हे मिक्स करून घेऊया. आता हे आपले वडे तयार झालेले आहेत. हे जरासं आपण मिक्स करून घेऊयात हिंग आणि मीठ एकत्र करून. आणि हे जे वडे आहेत ते ह्याच्यामध्ये आपण भिजत घालूयात, म्हणजे आतपर्यंत त्याच्या पाणी हिंग आणि मिठाचं गेलं की त्याला चव पण चांगली येईल आणि आतपर्यंत नंतर आपण ज्यावेळी पिळून काढणार आहे हे पीठ त्यावेळी वडे आपण पिळून काढायचे आहेत, त्यामुळं दही आतपर्यंत त्याच्या शोषलं जाईल. हे अशा आपण आता ह्या पाण्यामध्ये भिजत घालूयात थोडा वेळ. हे आता वडे आपले भिजलेले आहेत बघा, चांगले आतपर्यंत पाणी घेतले. आता ह्याला आपण पूर्ण दाबून हे पिळून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यातलं पाणी निघून जाईल. अशा पद्धतीने आपण आता सर्व करताना ह्याच्यामध्ये हे आपण जे दही तयार केलेलं आहे ते घालूयात. त्याच्यानंतर ह्याच्यावर गोड चटणी, हिरवी का तिखट चटणी आणि शेव घालूया. आता ह्याच्यामध्ये आपण हे झालं, आता ह्याच्यामध्ये आपण आता हिरवी चटणी आणि चिंच गुळाची चटणी घालूया, गोड चटणी. त्याच्यानंतर आपण घालूयात हिरवी चटणी.
आणि घालूया आपण शेव. दिसायला पण किती सुंदर दिसतंय बघा ते, अगदी दहीवड्यासारखे लागतात, चवीत काही फरक पडत नाही आणि दिसायला पण आणि ते पौष्टिक पण आहे. फक्त तुम्हाला ह्याच्यात एक छोटी टीप सांगते, तुम्हाला जर तेलकट आवडत नसेल किंवा तुम्ही जास्त जर तेल तेलकट खात नसाल तर अशा वेळी तुम्ही हे आप्पे पात्रामध्ये वडे केलेत तरीसुद्धा चालतात. आप्पे पात्रामध्ये करायचे वडे थोडं तेल टाकून आणि ते पाण्यामध्ये भिजत घालून ते आपण पिळून पाण्यामध्ये परत हिंग मिठाच्या पाण्यामध्ये घालून ते पिळून दह्यामध्ये घालायची, त्याची सुद्धा चव चांगली येते, पण तळलेल्याची चव वे थोडीशी वेगळी येणार. हे अशा पद्धतीनं आपले बघा किती टेम्पटिंग दिसतंय ते. ह्याच्यामध्ये तुम्ही डाळिंबाचे दाणे वगैरे घालून सर्व केलं तरीसुद्धा चालते. अशा प्रकारे हे आपले ओट्सचे दहीवडे तयार झाले. एकदा नक्की करून बघा.